सुमित्रा कडक स्वभावाची. तिने घरातले नियम पक्के ठेवलेले. पण गेल्या काही महिन्यांपासून तिचं आणि सुनेचं पटणं बंद झालं होतं. अंजलीला टीव्ही बघण्याची फार आवड होती. सकाळपासून संध्याकाळपर्यंत सिरियल्स, रिॲलिटी शो, गाण्यांचे कार्यक्रम, तिला सगळंच बघायचं असायचं. घरातली कामं खूप उशिरा व्हायला लागली होती. जेवणही उशिरा बनायचं. सुमित्राला हे पाहवत नव्हतं. एके दिवशी सकाळी 11 वाजलेले. अंजली अजूनही सोफ्यावर बसून सिरियल बघत होती. भांड्यातलं चहाचं पाणी उकळून जळून गेलं होतं. स्वयंपाकघरातून वास येत होता. सुमित्रा अंगावर धावून गेली. ती कडक आवाजात ओरडली, "अंजली, तुला वेळेचं भान आहे की नाही? एवढं टीव्ही बघून तुला काय मिळणार आहे? घरातली कामं कोणी करायची?" सुमित्राबाई गावाहून शहरात मुलाकडे राहायला आल्या होत्या. त्यांनी मनात खूप स्वप्न आणली होती. नातवाबरोबर वेळ घालवायचा, सुनेबरोबर स्वयंपाक करायचा, घरात हसू आनंदाचं वातावरण ठेवून छान राहायचं. पण शहरात येऊन 2 वर्षही झाले नव्हते, त्यांना जाणवू लागलं होतं की घरात काहीतरी चुकीचं होत आहे. अंजली, तिची सून, सकाळपासून रात्रीपर्यंत टीव्हीपुढे बसलेली असायची. एकामागोमाग एक मालिका, न संपणारे एपिसोड, मध्येच सोशल मीडियावर त्या मालिकांवर चर्चा, या सगळ्यातच ती हरवून जायची. सुमित्राबाईंना हे पटत नव्हतं. त्यांनी तिला प्रथम समजावून सांगितले, पण सुनेवर परिणाम होत नव्हता. एका दिवशी सुमित्राबाई नातवाला फिरायला घेऊन जाणार होत्या. "आरव, चल, आपण फिरायला जाऊ," त्यांनी हाक मारली. आरवने उत्तर दिलं नाही. तो आईच्या बाजूला टीव्हीसमोर बसून होता आणि स्क्रीनवरच्या मोठ्या आवाजात त्याचा स्वतःचा मोबाईल चालवत होता. "अगं अंजली, मुलगा सारखा मोबाईल पाहतोय, डोळ्यांना त्रास होईल ना?" सुमित्रा म्हणाली. पण अंजलीने तिकडे साफ दुर्लक्ष केले. पुढचे काही दिवस रोज हाच प्रकार होऊ लागला. स्वयंपाक उशिरा होणं, जेवण गार होणे, मुलाच्या अभ्यासाकडे दुर्लक्ष आणि सतत टीव्हीचा आवाज. राजेश कामावरून थकून घरी यायचा. "अंजली, आज सगळे एकत्र जेवूयात," तो म्हणायचा. पण अंजलीचं उत्तर तयार असायचं, "ही सिरियल खूप महत्त्वाची आहे, अजून 5 मिनिटं थांबा." 5 मिनिटं कधी तासात बदलायची हे कळायचं नाही आणि जेवण वेगवेगळं व्हायचं. सुमित्राबाईच्या मनात खदखद वाढत होती. त्यांना मुलाशी बोलायचं होतं, पण घरात वाद नको म्हणून त्यांनी गप्प राहायचं ठरवलं. एका रविवारी सकाळी राजेश बाहेर गेला होता. सुमित्राबाईंनी ठरवलं, आज आपण सुनेबरोबर नीट बोलायचं. "अंजली, मला तुझ्याशी काही बोलायचं आहे," त्या म्हणाल्या. अंजलीने रिमोट हातात घेतला होता. नजरेत चिडचिड होती. "काय आई? पुन्हा टीव्हीबद्दल ना? माझा स्ट्रेस कमी करायला मी हे बघते. यात काय चूक आहे?"
सुमित्राबाईंनी आवाज थोडा कडक केला. स्ट्रेस कमी करताना घरातील नाती विसरू नकोस. मुलाचा अभ्यास, नवऱ्याचं जेवण, माझी तब्येत हेही तितकंच महत्त्वाचं आहे. अंजली तावातावाने म्हणाली, तुम्ही गावात राहत होतात ना? तिथे कदाचित हे सगळं चालत असेल. पण इथे माझं आयुष्य मी माझ्या पद्धतीने जगेन. त्या क्षणी सुमित्राबाईंच्या डोळ्यात पाणी आलं. त्यांना जाणवलं, शब्दांपेक्षा स्क्रीनचं नातं जास्त मजबूत झालं आहे. त्या रात्री सुमित्राबाई शांतपणे आरवच्या खोलीत गेल्या. मुलगा मोबाईलवर गेम खेळत होता. त्यांनी विचारलं, चल आपण फिरून येऊयात. नको आजी, मला गेम जिंकायचा आहे, तो म्हणाला. तिच्या मनात वीज चमकली. घरात फक्त उपकरणं जिंकत होती, माणसं हरत होती. दुसऱ्या दिवशी सकाळी सुमित्राबाईंनी एक निर्णय घेतला. राजेश घरी आल्यावर त्यांनी मुलाला आणि अंजलीला बसवलं. आपण रोज जेवताना आणि झोपायच्या आधी एक तास टीव्ही, मोबाईल बंद करायचे. त्या वेळेत आपण सगळे गप्पा मारायच्या किंवा काहीतरी एकत्र करायचं. सुरुवातीला अंजलीने नाराजी व्यक्त केली, पण काही दिवसांनी तिला जाणवलं, घरातले संवाद परत वाढत आहेत. मुलगा तिच्याकडे लक्ष देतो आहे आणि सूनबाईची कामे वेळेवर होत आहेत. नातवाला अभ्यास घेणे चालू होते. महिनाभरानंतर एका संध्याकाळी अंजलीने टीव्ही बंद करून सासूबाईंना म्हटलं, आई, आज तुमची गावाकडची गोष्ट ऐकायची आहे. सुमित्राबाई हसल्या. घरात आवाज आता मालिकांचा नव्हता, तर हसण्याचा आणि गप्पांचा येत होता. स्क्रीन अजूनही होती, पण आता मनं महत्त्वाची झाली होती. तुम्हाला काय वाटतं, या टीव्ही मोबाईलच्या जगात माणसं एकमेकांपासून दूर होत चालली आहेत का? कमेंट करून सांगा. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.